So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आमच्या आत्याचा उतना. म्हणजे आमच्याकडे उतना बोलतात, काही ठिकाणी पापड्या बोलतात, काही ठिकाणी तलन बोलतात, अजून काही ठिकाणी चून बोलतात. असं म्हणजे सगळीकडच्या वेगवेगळ्या पद्धती आणि नावं अशी वेगळी आहेत. तर आमच्या इकडे आज बोलतात उतना. तर मी चाललेलो आहे आमच्या आत्यांकडे, म्हणजे गावातच. आणि आता चुडावाला येते, सो चुडावाल्याची व्हिडिओ पण तुम्हाला दिसेल. आता तुम्हाला हल्दीचा, लग्नाचा आणि उतण्याचा असे तीन ब्लॉग येतील. तर आपल्या ब्लॉगमध्ये नेहमी कनेक्ट राहा, आमचा एन्जॉय बघा. हा
सांगत जरा येण्या.
मामाच्या मायापर
शंभर घालतो.
लाट घालीत झाले,
मामा परत ना रे पाया बघ.
लाट घालीत दाखवली.
अरे हिने करायला नको का तयारी लवकर, माझ्यावर राहिली नुसती घाई घाई लावली आणि सगळी दोष मानत लावतात. काय बोलायचं
कारण का आता काय बारीक आहे ना, त्यामुळे ऐकायला लागतं.
हो. आणि किती काय झालं तरी सगळा मेकअप आर्टिस्टच येते, त्याबद्दल काय प्रश्नच नाही.
हम्म.
अंगो इंगोला करू नको यायला, पावसा कसं येईल माणूस.
आता नवरीच्या अंगावर किती वाजता आहे?
हा ये रे तू, ये रे बाहेर बघ.
नवरीची ना मेकअप वाल्याची इचरा.
माझ्या
ए स्नेहा बाई, ही काढून ठेव अशीच. जिप्सी तुझ्या लावायला उद्या.
बाबाच्या पाय पण गाई आमच्या पाया, बाबाच्या पायाला लेप लावले.
नवीन या.
हम्म.
नको तर
काका याला पण
पनवेलचे आले ना, तो कासार आले तिच्या मागं ती साडी नेसून सोडायला लावली त्यांनी.
करवली.
करवली
सारी गंमतच झाली.
ती काही सांगणार नाही.
टाकू तुम्ही
मग
करवली रुसली ती बा माग गेली.
आठवर कोणाची एक बांगडी नको.
जाऊ नको.
गाईज आमची नवरी बघा, नवरीचा करवला पण बघा. <laughs> नख दाखव आपलं. हे आमचे नेल्स बघा.
त्यातला.
हा आणि ह्यो आमचा यम मैथिलीचा लव आणि यश शत्रुघ्न आमच्या मामांचा. <laughs> आता काय बोलायचे तुला? आता दोन दिवसांनी जाशील तर काय वाटतं तुला? नको लरू आता, नको लरू.
रडतच नाही ती.
गाईज, आम्ही हिला लय लरवण्याचा प्रयत्न केले पण ही लरतच नाही, नुसती हसते बघा. जाने की खुशी.
ज्यादा ही आहे. गेंडा आया आया
गाईस बघा काम झाले हो कसं.
बघला ना, मेकअप आर्टिस्टला सगळा करायला लावतात.
संध्याकाळ काय काम धंदा नसल्यावर काय कर.
हा मग संध्याकाळी पण हे लागतात ना.
बारा वाजलं.
साडेबाराला जायचे मला मेकअपला. गाईज, दोन मेकअप आहे.
दाखव तरी कसं भरले.
सॉरी फॉर
ही बघा आमची मामी.
हाय.
मामी आयत्यावाल्या
मामीचा अवतार बघून आहे.
काल आले मामी. नाही रे, मामी लवकर आले. मामीला ब्लाऊज शिवायची होती.
मावशी हाय कर.
हाय. ना नाही, ब्रेडचं पाकिट आणले, एक लिटर दूध आणले, त्यातला अर्धा खाल्ला, अर्धा दूध चहा बनवला त्याचा आणि ते ब्रेड खाल्ले.
मावशी बघा कोथिंबीर बसली.
आता दुपारचा दूध आणि
यो बघा आमचा मामा जेवण करतोय.
भात घातलाय भात.
या जेवायला.
जेवायला.
कुणला का आम्हाला मुलगी पाहिजे असेल तर आई आमची इथे.
हा
नाही भेटणार नाही.
अरे बिनकामाची काहीच काम करी नाही, कसली करवली असली.
बर पाणी बाजू आता का तिथं घे.
बाबा आता नाही पाणी आणलं तर बघ, मग घेऊन तर बसूनच आहे बिनकामाचं.
मग मग काय करू का तिथं चुरा भरायला जाऊ तिथं.
मामा चालले बांगड्या भरायला बघा आमचा मामा. कुठले? हिरव्या लाल.
अरे पण हे गरम कमी होईल का? दिवस बांधून ठेवलं तर.
आता काय
कधी करायची उद्या ना?
तुमच्या आता येतो म्हणून. मग इथं भाजी आहे, तिकडे मटण आहे ना. हा तेच. <laughs> हा.
सकाळपासून नुसता बहिणीचा घोर.
मग ते पण आता पण हसत आल्यावर ऐक ना मग.
गाईज, पनवेलला चाललेलो आहेत आता आम्ही, बंटी आणि मी ज्वेलरी आणायला. बघा किती प्रोटेक्शन उन्हासाठी.
तुम्ही आई नाही म्हणून आला नाही का?
लांब आहे मग.
हा, आई नाही म्हणून आला नाही का? आम्ही होतो ना.
इकडं जेवण चालू आहे संध्याकाळचा.
आई नाही होत सकाळी काम होतं जरासं म्हणून नाही आली. मग बोललो संध्याकाळी.
बहिणीनी पानाच्या परड्या वलीला वल्लीला बंधुनी पाच पानाचा इरा, पाच पानाचा इरायो मोकात सोरीला, पाच पानाचा इरायो मोकात सोरीला. उठना घेऊन आली बाई तुझी सखी नाही मामी नाही भाऊज.
उठना जेवण आली बाई तुझे सखे नाही. स्वाल तुझ कोणी केलं, एवढं स्वाल माई बापानी केलं गो, एवढं स्वाल माई बापानी केलं. पाट्यावर बसली मैथिली बाईन उरी गो केलं. बस हाताना लाव, पायानं पण लाव. चला उठना लावाला. बाई तुझ्या बहिणी आल्या उठना लाविती, बाई तुझ कौतुक करीती, बाई तुझ कौतुक करीती. उठना लावायाला गोला करून घ्या तिकडं आंघोळ करायला.
लाव.
आंघोळ कुठं करतात तर तिथंच करा जाग.
बस बस.
उठना लावायाला बाई तुझ्या बहिणी आल्या उठना लाविती, उठना लावायाला बाई तुझ्या बहिणी आल्या उठना लाविती, बाई तुझं कौतुक, बाई तुझी सखी नाही आई. त्यांची पद्धत जाटा म्याटा पाण्याच्या गाटा ओ मिरगा रोयल्यांचा परला पाणी ओ मुसला असल्या, लागल्या दारा ओ वाटी सराला, परला टिवा वलीच्या पोटी, नदी जल मली ओ नदीच्या पोटी, दाऱ्या यो जले मला ओ दाऱ्याच्या पोटी. वालू माम्याई केलं नयावर चाल ग तुझ कुणी केलं.
गाईज, आम्ही सेम सेम टी शर्ट घातले. दाखव तुझी टी शर्ट. उद्या पण आमचा आउटफिट सेम आहे, सकाळचा आणि रात्रीचा ना, आणि लग्नाचा पण, फक्त कलर वेगवेगळे आहे.
हा आज चांगल गाई
आवाज नाही येत. बसू नको, ब्लॉग साठी घेते मी. इकडे बघ.
गौला काला नेला न्याला सनसुर्याचे दारा, न्याला सनसुर्याचे दारा.
गाईज, उमरी आमची प्रिया काकी आहे.
लवकरी आंधी दावात पायी मग बसा जात्या वरी
बघा कसे जेवायला बसल्यान आम्हाला सोडून. अ कमी जेव कमी जेव. अय आईला सांगलेला ना आई, आपल्या कुट्याचं काम झाला ना?
दहुला नंदी काला नेला न्याला गिरोबांचे दारा न्याला गिरोबांचे दारा गिरोबाचे बारजलायो मुलू मूर्ता वैरण घालायाला तुम्ही यावा लवकरी आंधी दावात पायी मग बसा जात्यावरी दहुला नंदी कालाने.
हा इकडे बघा नवरीच्या आई बघा कशी जेवायला बसले, लरून लरून दमली आमची आई. हो नमस्कार नमस्कार. नवरीचा भाऊस नवरी. हो नवरीचे भाऊ काय बोलायचं मला? अजून अरे बाबा मामा काय बोलाल तुम्ही? मेकअप बघायचा आपली कशी झाली, बघली का समोरची? हा मग त्याच सांगतो बघा.
ए बाय तुझी हळदी कुंकू आणि रुक्मिणीला पाठविली इटोबा रामोद्यावांचे दारा रामोद्यावांचे शीतलायो मुलू मूर्ताची आई सावर माय आली फुलेल्या पिकले पानाच्या नवऱ्या गो मैथली बाई बहिणी रुसल्या मोठे मानाच्या माल्याचे गो माल्यामंदी रुया फुलेल्या पिकले पानाच्या नवऱ्या गो मैताली बाई
ए गाईज आवाज नाही येणार तुम्हाला, पण आम्ही आता जेवायला बसलो. ही आमच्या मामाची पोर तुम्हाला माहितीच असेल, ही नवरीच्या मामाची पोर आणि इकडं स्वतः नवरी. ओ नवरी बंटी, ओ बंटी चमचन कोणी सांगन ते नग बीक काढायला चमचन जेवायला. हा जेवून घेतो मग वरण भात आणि एकच भाजी आहे, उद्या बघू आम्ही.
तुझ्या.
मग का आधीच सांगतोय असलं काही करामध्ये करू नकोय शपथ.
मला पण घेऊ नको.
आम्ही आहे आहो.
मनीला घ्यायची म्हणा हा उद्या काढायला पाहिजे होती मेहंदी.
लवकर मेहंदी काढता. खूपच लवकर का व्हिडिओच करतोय बाबा.
हा अरे उद्या फ्रेश.
आजच आहे नवीन नवीन.
गप तुम्ही फसवलं.
कोणी तुला आवडणार नाही म्हणून नाही काढली.
हे विघ्न करा तर असं काही करामध्ये करू नको. हे बंटी आलं पहिले.
बंटी नको राग काढू, नको राग करू.
राग नाही करते गाडी म्हणून का
ए जेट्या
विघ्न
काय काय चालले? आपण नानीला घेऊ दे पहिले. काय कशासाठी?
हे माहिती थांब, आला नाही ते आला नाही.
बोत्र्या बघ ना आता इकडं दात कुठे?
पाच पाच स्वरा. इकडे बघ
इकडे बघ, नुसती जोर घेतली स्वाराची.
आय आम्हाला पण घ्या का.
वाल्याचं सोडून इकडे कातण डायरेक्ट. इकडे आमच्या आई, तांबरलीची आई, इकडे काकी. ते लपून का नाही ठेवल्या पापडाच्या खाली? लपून ठेवल्या पापडाच्या खाली.